जळगावच्या व्यापाऱ्याची फसवणूक करणाऱ्याला नाशिकरोड पोलिसांनी केली अटक. नाशिकच्या बालेकिल्ल्यात जळगावचे व्यापारी यांना न्याय देत नाशिकरोड पोलीस स्टेशनने गुन्हा शोध पथकाची कामगिरी करून आरोपी अजीज खान याला अटक केली. नाशिकरोड पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाचुंबे दरम्यान फिरती दौलत हरमोडी देवाणी यांनी जळगाव एमआयडीसी येथील उभा इंटरप्रायजेस, वसंत इंटरप्रायजेस, कोजाता इम्पोर्ट एक्सपोर्ट प्रा लि दाळ मिल येथून डिलेव्हरी करिता विविध प्रकारचे धान्य एकूण दोन एकोणचाळीस सातशे बत्तीस रुपया किमतीचा माल विश्वासू चालक अजीज खान याच्या ताब्यात देऊन त्याला जळगाव वरून नाशिकला डिलेव्हरीसाठी पाठवले होते. मात्र अजीज याने त्याचे ताब्यातील महिंद्रा पिकअप गाडी क्रमांक एम एच पंधरा जे आठ हजार तीनशे पासष्ट या मालवाहू गाडीने स्वतःच्या फायदेसाठी सदर माल नाशिकरोड परिसरात विल्हेवाट लावली होती. सदर गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीने जितेंद्र सपकाळे, बदेसाहाब नाईकवाडे गुन्हे शोध पथकाला माहिती दिली होती. आरोपी अजीज खान याचा कुठल्याही प्रकारची माहिती नसतानाही त्याचा शोध घेत असताना नाशिकरोड गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार विशाल पाटील, साजर आढणे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, योगेश रांडे यांनी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार संबंधित आरोपीला ताब्यात घेतले. A M P news, Nashik road.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.